वाव, मस्त झालं आहे ना एकदम. आवाज येतोय बघा, एकदम क्रिस्पी, क्रंची आणि मस्त असा कुरकुरीत झालाय, खुसखुशीत झालाय, बघू शकताय. तर आज आपण बनवतोय गुजराती स्टाईल खाकरा आणि हा खाकराची रेसिपी अगदी इझी आहे, सिम्पल आहे. खाकऱ्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूयात. इथं मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हा खाकरा आपण गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. ह्याच्यामध्ये मैद्याचा वापर किंवा इतर कुठल्या पिठाचा वापर आपण केलेला नाही. गव्हाच्या पिठापासून पौष्टिक खाकरा आपण तयार करणार आहोत. तर इथं गव्हाचं पीठ मी 2 वाट्या मोजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथं मी मिक्स हर्ब्स घेतलेले आहेत चवीसाठी. इथं घेतलेलं आहे आपण कसुरी मेथी. त्याच्यानंतर इथं मी मॅगी मसाला घेतलेला आहे 2 पॅकेटं, साधारण 1 मोठा चमचा आपण इथं घेतलेला आहे. इथं घेतलेला आहे अगदी अर्धा चमचा आपण लाल तिखट घरगुती आणि इथं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही कोणता फ्लेवर ॲड करताय, म्हणजे आता मी मॅगी मसाला टाकला आहे कारण त्याचा फ्लेवर खूप छान येतो म्हणून आपण मॅगी मसाला टाकणार आहोत. तर ह्याचा जो प्रमाण आहे तो तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता, कमी जास्त. तुम्हाला थोडा जास्त फ्लेवर हवा असेल त्या मसाल्याचा किंवा चटपटीत हवा असेल तर तुम्ही ते ॲड करू शकता. सेम तिखटाचं पण प्रमाण आहे. इथं मी अर्धा चमचा घेतला आहे. तुम्हाला अजून थोडं टाकायचं असेल किंवा अजून ह्याच्यापेक्षा कमी टाकायचं असेल किंवा अगदी टाकायचं नसेल, स्किप करायचं असेल टोटली तिखट तरी चालू शकतं आहे. त्याच्यानंतर इथं मिक्स हर्ब्स घेतलेत कारण चवीसाठी. तुम्ही ह्याच्याऐवजी जिरंसुद्धा कुटून वापरू शकता, ओवा वापरू शकता, पण इथं मी मिक्स हर्ब्स घेतलेले आहेत. आणि इथं आपण घेतलेली आहे कसुरी मेथी. खूप छान फ्लेवर येतो कसुरी मेथीमुळे, म्हणून आपण इथे कसुरी मेथी घेतलेली आहे. चला तर मग आपण रेसिपीला स्टार्ट करूया. तर सगळ्यात आधी आपण इथं गव्हाचं पीठ घेणार आहोत. त्याच्यानंतर आता गव्हाचं पीठ आपण घेतलेलं आहे 2 वाट्या. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे तेल. तर इथं 2 वाट्या गव्हाच्या पिठासाठी आपल्याला कसं तेल घ्यायचं आहे हे तेलाचं प्रमाण आपण बघूया. एका वाटीसाठी आपल्याला 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे ह्याच्यामध्ये. तर एक वाटी जर तुम्ही गव्हाचं पीठ घेताय तर साधारण हा 1 चमचा, असे 2 चमचे घालायचे. मग आता आपण 2 वाट्याचं पीठ घेतलं आहे तर आपल्याला असे 4 चमचे तेल टाकायचं आहे. तेल टाकताना अजिबात कंजूसगिरी करायची नाही पहिल्या म्हणजे स्टार्टिंगला जेव्हा आपण पीठ भिजवणार असतो, कारण जेव्हा आपण खाकरा जो हे करणार आहे, भाजणार आहे, तेव्हा त्याच्यामध्ये अजिबात तेलाचा वापर आपण करणार नाही. तर आता आपण इथे 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता हे तेल जे आहे हे व्यवस्थित पिठात आपण मिक्स करूया.
संपूर्ण पिठाला तेल व्यवस्थित लागलं पाहिजे. तर अशा हिशोबाने आपण व्यवस्थित ते तेल आहे हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता इथे बघू शकता आपलं जे पिठाला आपण व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे आणि छान मूठ तयार होते. ही बघा, अशी मूठ झाली पाहिजे. ओके, तर आपलं सगळ्या जे पिठाला आहे हे तेल व्यवस्थित लागलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सगळे जे आपले मसाले आहेत ते मिक्स करून घेऊया. सगळ्यात आधी इथे मी मिक्स हर्ब्स घेतलेले आहेत ते टाकूया. त्याच्यानंतर इथं आपण घेतलेली आहे कसुरी मेथी, ती टाकूया. त्याच्यानंतर इथं मी घेतलेला आहे हा मॅगी मसाला. त्याच्यानंतर लाल तिखट आपण घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर चवीनुसार मीठ. आणि साखर दाखवायची राहिली तर अगदी थोडीशी साखर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता संपूर्ण हे जे मिश्रण आहे पुन्हा एकदा व्यवस्थित सगळे मसाले पिठाला लावून घेऊया. सगळे मसाले जे आहेत हे पिठाला लावून झालेले आहेत आणि त्याच्यानंतर आता काय करायचं आहे, आता आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. अगदी नॉर्मल थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्ट असा डो मळून घ्यायचा आहे. तर इथे आपला जो डो आहे हा आता छान मळून झाला आहे. तर खाकऱ्याचं पीठ हे असं अशा पद्धतीने घट्ट मळायचं आहे आपल्याला. तर आता आपला डो तर इथे रेडी झालेला आहे. आता आपण ह्याला छान पोळीच्या आकारामध्ये ह्याला लाटून घ्यायचं आहे आणि तव्यावर शेकवायचं आहे. आता तव्यावर कशा पद्धतीने शेकवायचा जेणेकरून खाकरा क्रिस्पी क्रंची राहतो तर ते आपण बघूया. तर आता आपण इथे खाकरा आधी लाटून घेणार आहोत. आपला आता डो आपण घेतलेला आहे. तर आता इथे मी असा जाडसर गोळा घेतलेला आहे. आणि पण पिठामध्ये हा बुडवून घ्यायचा आहे आणि आता आपण ह्याला लाटून घेऊया. एकदम पातळ लाटायचं आहे. कसं लाटायचं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे पोळी लाटून घेतलेली आहे आधी. आता त्याला व्यवस्थित आकार येण्यासाठी मी इथे एक झाकण घेतलेलं आहे. झाकणाच्या सहाय्याने आपण त्याला छान कट करून घेऊया आणि जे एक्स्ट्राचं आहे ते काढून टाकायचं आहे. तर अशा प्रकारे आपला खाकरा जो आहे हा लाटून झालेला आहे. पातळ लाटायचा आहे पूर्णपणे, अजिबात जाड ठेवायचा नाही आणि सगळ्या बाजूने समान लाटला गेला पाहिजे. तर आता आपण अशा पद्धतीने 2-3 खाकरे तयार करून घेऊया आणि त्याच्यानंतर मग आपण भाजायचे कसे खाकरे हे बघूया. तर आता आपला तवा 10 मिनटं झालेत मी गरम करायला ठेवला आहे. आता आपण जे खाकरे केलेले आहेत तर आपण ते भाजून घेऊया. आता भाजायचे कसे हे सांगतो. पण तव्यावर आपला खाकरा टाकून घेतलेला आहे. आता कोणत्याही प्रकारच्या ऑइलचा आपण इथे यूज नाही करायचा आहे. ओके. आणि वरून अशा पद्धतीचं एखादं नॅपकिन वगैरे, आता हा आमचा पोळी वगैरे भाजायचाच नॅपकिन आहे, सो मी तोच यूज केला आहे. तर अशा प्रकारे त्याला सगळ्या साईडून असं गोल फिरवायचं आहे आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
पुन्हा मी हा पलटी करून घेतला आहे. पुन्हा ह्या बाजूने आपण प्रेशर द्यायचं आहे. थोडासा वेळ लागतो खाकरा शेकायला, पण खूप मस्त होतो. आणि तवा आधीच गरम करून घ्यायचा आहे 10 मिनटं, करण्याच्या आधी 10 मिनटं, जेणेकरून लवकर लवकर त्याला हीट लागते आणि छान प्रकारे तो शेकला जातो. त्याची कन्सिस्टन्सी हळूहळू खुसखुशीत व्हायला लागलेली आहे, म्हणजे प्रॉपर खाकऱ्यासारखा तो होत आहे. अजून एक साधारण 2 मिनटं आपण ह्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. साधारण एक खाकरा भाजायला साधारण 3 ते 4 मिनटं लागतात. तर सेम आपण दुसरा जो आपण खाकरा केलेला तो आपण टाकून घेऊया. तर अशा पद्धतीने आपला हा दुसरा खाकरासुद्धा रेडी झालेला आहे. बघू शकताय कन्सिस्टन्सी, आणि अजिबात तुटत नाही. मी म्हटल्याप्रमाणे खुसखुशीत होतो, क्रिस्पी होतो, क्रंची होतो, पण तो आपणहून तुटत नाही जोपर्यंत आपण तोडत नाही. तर अशा पद्धतीने आपण आपले सर्व जे खाकरे आहेत ते रेडी करून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपला गुजराती खाकरा रेडी झालेला आहे आणि हा आपण गव्हाच्या पिठापासून बनवला आहे. वाव, मस्त झाला आहे ना एकदम. आवाज येतोय बघा, एकदम क्रिस्पी, क्रंची आणि मस्त असा कुरकुरीत झाला आहे, खुसखुशीत झाला आहे, बघू शकताय. सो अशा पद्धतीने आपला गुजराती जो खाकरा आहे हा तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगाच, पण त्याचबरोबर कुकिंग विथ आदी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपलं नेहमीच चमचमीत खा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.